नमस्कार मंडळी, मुलांच्या शाळा चालू झाल्यात आणि रोज मुलांना डब्यासाठी वेगवेगळं काय बनवायचं हे प्रत्येक आयांना प्रश्न पडलेला असतो. तर आज आपण पौष्टिक अशा मिक्स डाळींपासून डोसे, उत्तप्पे, आप्पे आणि इडली असे 4 प्रकार बनवणार आहोत. तर सुरुवातीला इथे आपल्याला एका वाटीने मोजून असे 2 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. तर इथे मी हे आपले रेग्युलर रेशनचे तांदूळ आहेत किंवा जुना एखादा तांदूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर आता त्याचबरोबर आता इथे आपल्याला अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि अर्धी वाटी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. कोणत्याही तुम्ही इथे डाळी वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर या डाळी आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर हे तांदूळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. आता इथे तांदूळ आणि डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता झाकण ठेवून आपण हे 7 ते 8 तास असंच पाण्यात हे तांदूळ आणि डाळ भिजत ठेवूया. आणि आता बघा 7 ते 8 तास झालेले आहेत आणि इथे डाळ आणि तांदूळ छान भिजले गेलेले आहेत. हे बघा मस्त डाळी सगळ्या भिजलेल्या आहेत. आपण एकत्र सर्व डाळी एकत्रच भिजत घातले होते. डाळी छान भिजल्या आहेत आणि त्याचबरोबर आपले हे तांदूळसुद्धा छान आता इथे भिजले आहेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता हे मिक्सरमध्ये बारीक करताना आपण कसं करणार आहोत, थोडीशी डाळ आपल्याला घ्यायची आहे. एक 2 मूठ मी इथे डाळ घेते. त्याचबरोबर इथे आपल्याला तांदूळ घ्यायचे. असं मिक्स वाटल्यामुळे काय होतं, एकत्र असं सगळं मिश्रण छान वाटलं जातं आणि चांगलं मिळून येतं. म्हणून हे थोडे थोडे तांदूळ आणि डाळ एकत्र घेऊन आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. जे भिजत घातलेलं पाणी होतं ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाण्याने ते भिजत घातलेल्या डाळी पुन्हा धुतलेल्या आहेत. आणि आता हे मिक्सरमध्ये बघा छान मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. एकसारखं आता छान बारीक झाले. आता हे आपण एका ज्या डब्यात ठेवणार आहोत, ज्या भांड्यात आपण रात्रभर फर्मेंट करायसाठी ठेवणार आहोत त्या भांड्यात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी थोडी डाळ आणि थोडे तांदूळ असं घेऊन मी हे सगळे बघा बारीक करून घेतलेलं आहे. आपण हे डाळ आणि तांदूळ सकाळी 11 वाजता भिजत घातले होते आणि आता संध्याकाळी 7 वाजले आहेत आणि 7 वाजता आपण ते छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यानंतर ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे डाळ आणि तांदूळ छान ह्याचं मिश्रण एकजीव होतं आणि फर्मेंट होण्यासाठी सुद्धा मदत होते. छान हलकं होतं पीठ. आणि आता हे झाकण ठेवून डब्बा आपण असंच रात्रभर हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते. हे बघा पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे, अगदी हलकं झालेलं आहे. तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. हे बघा छान असं जाळीदार असं पीठ वाटतंय आपल्याला, छान मस्त हलकं झालेलं आहे.
तर आता आपण काय करायचं आहे, हे जे पदार्थ आपण बनवायला घेणारच आहोत, पण ह्या पदार्थाबरोबर आपल्याला चटणी लागणार आहे. तर सुरुवातीला आपण चटणी बनवून घेऊया. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, मिरची, कोथिंबीर आणि थोडीशी लसूण घेतलेली आहेत आणि मिक्सरमध्ये ह्याची चटणी वाटून घेतलेली आहे. तर जेव्हा मी मिक्सरमध्ये वाटते तेव्हा ह्यामध्ये मीठ घालत नाही आहे, वाटून झाल्यानंतर मीठ घालते, म्हणजे आपल्याला मिठाचं प्रमाण योग्य असं घालता येतं ह्यामध्ये. आणि आता ही चटणीमध्ये मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला शेवटी याला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी इथे आपल्याला थोडंसं फोडणीच्या भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकूया. ही फोडणी छान मस्त चटणीवर लागते. अशा पद्धतीने आपण चटणी केली तर इडली डोसा आपण जेव्हा रेग्युलर बनवतो त्यालासुद्धा ही अशी मस्त फोडणी दिलेली चटणी आपण बनवायची, चवीला खूप छान लागते. आता इथे चटणी बनवून झालेली आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपण पहिला पदार्थ बनवणार आहोत, प्लेन डोसा करणार आहोत. छान क्रिस्पी असा हा याचा डोसा होतो मिक्स डाळीचा आणि मिक्स डाळीचे पदार्थ करतोय त्यामुळे ते खूपच पौष्टिक असतात मुलांसाठी. तर तुम्ही नक्की आवर्जून ह्या मिक्स डाळीचे डोसे, उत्तप्पे, आप्पे काहीही बनवून द्या तुम्ही, मुलांना खूप आवडेल. तर हे बघा, ह्यामध्ये थोडंसं चवीपुरतं आपल्याला फक्त मीठ घालायचं आहे आणि चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लगेच आपल्याला ह्याचे डोसे घालायचे आहेत. तर तवा गरम झालेला आहे आणि त्यावरती थोडंसं मिश्रण घालून आपण डोसा इथे हा बनवतोय. छान मस्त जाळीदार हा डोसा इथे तयार होतो आणि छान क्रिस्पी होतो विशेष म्हणजे हा डोसा. हे बघा, मस्त असं आपण चमच्याने एकसारखं गोलाकार फिरवायचा आहे आणि छान मस्त इथे डोसा झालेला आहे. थोडंसं वरून आपल्याला तेल सोडायचं आहे साईडच्या कडेने, म्हणजे छान अजून क्रिस्पी थोडंसं होतं. आणि बघा लगेच तसं ते डोसा तयार होतो, लगेच असं वरती येतो अलगद. ते बघा छान आता इथे हा डोसा परफेक्ट तयार झालेला आहे. मस्त इथे आपला हा डोसा झालेला आहे. घडी घालायची आहे. मुलांना तुम्ही डब्यासाठी तर नक्की आवर्जून असा हा क्रिस्पी डोसा तुम्ही देऊ शकता मिक्स डाळीचा. आता ह्याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक डोसा इथे घालून दाखवते. हे बघा, थोडंसं पीठ तव्यावरती घ्यायचं आहे, चमच्याने गोल आकार फिरवायचा आहे. मस्त झटपट इथे आता आपला हा मिक्स डाळीचा डोसा तयार होतो. बनवायला अगदी सोपा आहे, सहज आपल्याला बनवता येतो डोसा हा. साईडनी कडेने थोडंसं तेल सोडलं म्हणजे छान अजून क्रिस्पी हा डोसा तयार होतो. आणि हे बघा, मस्त झटपट हे डोसे तयार झालेले आहेत.
तर सकाळच्या घाईघाईत आपल्याला डब्यासाठी जर मुलांना बनवायचं असेल तर पटकन हे झटपट हे डोसे तयार होतात आणि चवीला तर खूप छान लागतात. आणि विशेष म्हणजे मिक्स डाळी आहेत, त्यानिमित्ताने मुलांच्या पोटातसुद्धा जातात सगळ्या डाळी. तर हा बघा, चटणीसोबत मिक्स डाळीचा डोसा इथे आपल्याला खायला तयार आहे. तर आता आपण दुसरा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी सुद्धा थोडंसं इथे मी हे पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडंसं आपल्याला ह्यामध्ये आता असं बारीक किसलेला गाजर घालायचा आहे. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये भाज्या घालू शकता, मुलं जे खातील त्याप्रमाणे. थोडीशी मिरची बारीक चिरलेली घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याचे उत्तप्पे बनवणार आहोत. छोटे छोटे असे डब्याला देण्यासाठी आपण छोटे छोटे असे उत्तप्पे घालणार आहोत. तुम्हाला मी दाखवते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. इथे आता हा तवा गरम झालेला आहे आणि तव्यावरती आपल्याला इथे बघा असे छोटे छोटे उत्तप्पे घालायचे आहेत. मुलांना डब्यासाठी देण्यासाठी असं छोटे छोटे केलेत ना तर मुलांना ते खायलासुद्धा खूप आवडतात आणि त्यांच्या मित्रांबरोबर सुद्धा ते शेअर करायला त्यांना फार आवडतात. म्हणून असे छोटे छोटे आपण उत्तप्पे हे घालायचे आहेत. आता हे उत्तप्पे खाण्यासाठी आपण जी हिरवी चटणी केली त्यासोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा सॉस किंवा शेजवान चटणीसोबत सुद्धा हे उत्तप्पे खायला खूप छान लागतात. थोडंसं साईडने आपण तेल सोडलेलं आहे आणि एक छान वाफ आल्यानंतर लगेच हे बघा छान हे पण झटपट उत्तप्पे तयार होतात. 1-2 मिनिटांमध्येच हे झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ते थोडे 2 मिनिटं शेकवायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूने छान थोडे असे क्रिस्पी होतात आणि ज्या आतल्या भाज्या आहेत त्या पण थोड्याशा हलक्या शिजल्या जातात. म्हणून आपण एक 5 मिनिटांमध्ये हे उत्तप्पे आपल्या इथे तयार होतात. हे बघा मस्त इथे हे उत्तप्पे तयार झालेले आहेत. चवीला हे उत्तप्पे खूप छान लागतात. मस्त हे बघा असे मी हे उत्तप्पे इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला आपण जे बनवते त्यातला कुठला पदार्थ आवडतो हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हे बघा हे मिश्रण थोडंसं उरलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालणार आहोत, एक छोटा चमचा. आता आपण ह्याचे आप्पे बनवणार आहोत. तर आप्पे बनवताना जर तुमच्या मुलांना ह्यामध्ये काजू आवडत असेल तर छोटे छोटे काजूचे तुकडेसुद्धा घातले तर चवीला हे खूप छान लागतात. आणि हे आप्प्याचं भांडं आहे, गरम झालेलं आहे छान. ह्यावरती आपण आता एक एक चमचा असं आपण मिश्रण घालून हे आप्पे तयार करून घेणार आहोत.
तर सगळ्या भांड्यामध्ये आधी सुरुवातीला आपण तेल घातलेलं नाही आहे, तसेच आपण हे आप्पे आधी थोडं 1-2 मिनटं वाफवून घेणार आहोत. आणि हे बघा, एका बाजूने थोडे आप्पे झालेले आहेत. त्यानंतर आपण थोडंसं तेल वरून सोडणार आहोत. तेल नाही घातले तरी हे आप्पे छान होतात. आणि हे बघा, एका बाजूने झालेले आहेत. आता आपण हे दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडे आपण चमच्याने पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ते असे शेकवायचे आहेत. सकाळच्या घाईघाईत हे असे पदार्थ पटकन तयार होतात, म्हणून मुलांच्या डब्यात देण्यासाठी बरं पडतात हे असे पदार्थ तयार केले तर. आणि हे बघा, इथे मस्त हे आप्पे सुद्धा तयार झालेले आहेत. छान मस्त झालेले आहेत आप्पे. तुम्ही वरून कलर पण बघा, मस्त गोल्डन ब्राऊन आलेला आहे. चवीला पण खूप छान लागतात. थोडी जिरेची चव येते ह्यामध्ये, त्यामुळे ते मस्त खायला छान लागतात. आणि हे इथे आप्पे आपले मस्त तयार झालेले आहेत. आता शेवटी आपण ह्याच पिठापासून मस्त मसाला इडली तयार करणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये आम्ही थोडंसं तेल घेतले, त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ, थोडीशी उडदाची डाळ, एक छोटा चमचा जिरं आणि छोटा चमचा मोहरी असं आपण ह्याला फोडणी आधी सुरुवातीला करून घेणार आहोत. आणि ह्यामध्ये आपण जी मसाला इडलीसाठी जी भाजी आहे ती भाजी तयार करणार आहोत. तर थोडं एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं गाजर बारीक किसलेला, थोडीशी अर्धी शिमला मिरची इथे घेतलेली आहे. ते इथे पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. आणि हे थोडंसं हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्या ज्या भाज्या शिजवतोय ते जास्तही शिजवायच्या नाही आहेत, कारण आपण ह्याची इडली बनवणार आहोत आणि त्या भाज्या सुद्धा जेव्हा आपण इडली वाफवतो तेव्हा ते शिजणार आहेत, म्हणून थोडंसं हलकंसं त्याचा कच्चटपणा निघेल एवढंच आपल्याला हलकंसं ते परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटातच ही मसाला इडलीची सुद्धा भाजी तयार होते. चवीला ही मसाला इडली खूप छान लागते. हे बघा, ही आता भाजी आपली थोडी परतून झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करायची आहे आणि थोडी थंड करायला ठेवायची आहे. आणि इडली बनवण्यासाठी इथे थोडंसं पीठ घेतलेलं आहे. ही भाजी थोडी हलकीशी थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या पिठामध्ये घालायची आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी तिखट इथे आपल्याला मिरची घालायची आहे आणि चवीपुरतं इथे मीठ घालते. आता हे मिश्रणसुद्धा चांगलं मिक्स करून घेऊया.
आपण गाजर ह्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे हलकासा पिवळसर कलर आपल्या ह्या मसाला इडलीला खूप छान येतो. आणि हे बघा छान मिक्स करून झालेलं आहे. आणि आता एकीकडे मी इडलीचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे पाणी घालून. आणि आता आपण इडली स्टँड घेऊया. त्याला इडली स्टँडला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून असं छान असं तेल लावून घेऊया आणि यामध्ये इडलीचं थोडं थोडंसं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. आपण आपली नेहमीची इडली जशी बनवतो त्याचप्रमाणे ही सुद्धा इडली बनवायची आहे. थोडं थोडंसं मिश्रण आता आपण हे इडली स्टँडमध्ये घातलेलं आहे. आणि आता जसं आपण इडली आपली नेहमीची वाफवतो 15 मिनटं, त्याचप्रमाणे हे सुद्धा 15 मिनटं आपल्याला वाफवायचे आहेत. तर हे बघा एक 2 स्टँड इथे आपले झालेले आहेत आणि छान आता ही 15 मिनटं आपल्याला वाफवायची आहे. मीडियम फ्लेमवर आपण ही आधी सुरुवातीला फास्ट फ्लेमवर, नंतर मीडियम फ्लेमवर आपण गॅस ठेवायचा आहे. आणि 15 मिनटात बघा मस्त इडली वाफवली गेलेली आहे. तर आपण हे काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. एक 2 मिनटं पहिली सुरुवातीची वाफ निघून गेल्यानंतर आपल्याला इडली ही काढायची आहे. म्हणजे इडली काढताना तुटत नाही, अलगद असं चमच्याने आपण फिरवलं तर इडली छान अशी इथे डिमोल्ड करता येते. हे बघा इथे मस्त परफेक्ट आपल्या इथे मसाला इडली तयार झालेली आहे. तर ही मसाला इडलीसुद्धा तुम्ही चटणी सांबार सोबतसुद्धा खाऊ शकता, मुलांना डब्यात चटणीसोबतसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि ही बघा इडली आपली मस्त दोन्ही बाजूंनी छान अशी वाफवली गेलेली आहे आणि अगदी सॉफ्ट झालेली आहे. आपलं पीठ छान फर्मेंट झालं होतं, त्यामुळे आपली इडलीसुद्धा इथे मस्त झालेली आहे. तुम्हाला मी इडली तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा मस्त मोकळी झालेली आहे, आतून अशी चिकट कडक अशी झालेली नाही आहे, अगदी मस्त सॉफ्ट इडली इथे आपली ही डाळीची तयार झालेली आहे. तर तुम्हाला आज आपण मुलांच्या डब्यासाठी तयार केलेली पौष्टिक असे मिक्स डाळींचं डोसा, उत्तप्पे, आप्पे आणि इडलीची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.